जनता न्यूजच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब लाईक आणि बेल आयकॉन वर क्लिक करा आपली जनता न्यूज मध्ये ब्रेक नंतर आपलं सर्वांचं स्वागत पाहूयात महत्वाची बातमी दोन हजार एकोणीस मध्ये शिवसैनिकांच्या जीवावर आमदार झालेल्या विद्यमान आमदारांना निवडून आणण्यासाठी सिंहाचा वाटा शिवसैनिकांचा होता हडपसर विधानसभेत विद्यमान आमदारांनी एक रुपयांचं काम केलं नाही हडपसर मतदारसंघाला निधीग्रस्त घोषित करा अशी वल्गणा केली हडपसर विधानसभेतील मतदारांना मान खाली घालवण्याचं काम आमदारांनी केला असा आरोप तुपे यांनी केलाय माध्यमांशी बोलत होते हडपसर हा शिवसेनेचा बाले किल्ला निवडणुकीत राष्ट्रवादीचा आमदार निवडून दिला पण त्यांनी पाच वर्षात हडपसर काहीच विकास कामे केली नाहीत विद्यमान आमदार काही विधानसभा भागात फिरकलेच नाहीत असा लोकप्रतिनिधी मतदारांना नकोय त्यामुळे हडपसर विधानसभा ही शिवसेनाच लढवणार आणि हडपसर विधानसभेवर भगवा फडकवणार असा विश्वास माजी आमदार महादेव बाबर यांनी व्यक्त केला हडपसर विधानसभा मतदारसंघात माजी आमदार महादेव बाबर यांनी शंभर टक्के दावा केलाय उद्धव ठाकरे यांच्याकडे हडपसर विधानसभेसाठी मातोश्रीवर अहवाल पाठवलाय हडपसर मधून डॉक्टर अमोल कोल्हे शिवसेना संपवण्याची भाषा करणाऱ्या भाजपच्या माजी आमदाराला शिवसैनिकांनी निवडणुकीत जागा दाखवली म्हणून विधान परिषदेत जावं लागतंय हे दुर्दैव आहे महादेव बाबर हेच हडपसर मधून आमदार होतील असा विश्वास शहरप्रमुख संजय मोरे यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केला यावेळी निष्ठावंत शिवसैनिकांचा सत्कार करण्यात आला यावेळी पुणे शहर प्रमुख संजय मोरे प्रमुख समीर तुपे गायकवाड माजी नगरसेवक विजय देशमुख माजी नगरसेविका संगीता ठोसर मेधा बाबर प्राची अल्लट विभाग प्रमुख राजेंद्र बाबर दत्ता खवळे माजी नगरसेवक तानाजी लोणकर भरत चौधरी सचिन नणावरे उपशहर संघटक नितीन गावडे अॅडव्होकेट केटी आरू युवती सेना अधिकारी रेणुका साबळे महेंद्र बनकर विद्या होडे सतीश कसबे सतीश जगताप प्रसाद बाबर आदींसह पदाधिकारी आणि शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होत आहे असे ठिकाणी कसा पाहिजे तर लात त्या अर्थमंत्र्याकडनं काम करून स्वतःच्या अडक्षरचा विकास करणारा विरोधी पक्षाचं सरकार होत दोन हजार नऊ साली पण सगळ्यात जास्त काम त्यावेळेला आडसर विधानसभा मतदारसंघामध्ये झालं अनेक वर्ष पांडुरे महादेव नगर चा रस्त्याचा प्रश्न होता तो सामान्य महादेवांच्या कारकिर्दीत सुटला आज कोणताही नगरसेवक बघा या सगळ्या नगरसेवकांनी आप आपापल्या भागामध्ये आज संगीतताईंच काम असताना सुद्धा काम केले आणि जर मतदार जर आपल्याला पाहिजे असेल तर येत्या आठ दिवसामध्ये आपण आपले गट प्रमुख केले पाहिजे हो। ठीक आहे आजच्या या चालू परिस्थितीला लोकसभेची निवडणूक झाली त्याच्यात जा सगळ्यात जास्त गट फक्त आपली बसले होते हे आपल्याला मान्य वस्तुस्थिती आहे कारण अमोल जे माहिती आहे डॉक्टर खासदार अमोल कोल्हेनी सुद्धा सांगितलं होतं की या विधानसभेमध्ये माझे आम म्हणजे चालू विद्यमान आमदार तिकडे गेले सतरापैकी चौदा नगरसेवक तिकडे गेले त्याच्यामुळे त्यांची यंत्रणा एक लागणार सर्वप्रथम मी व्यासपीठावरती बसलेल्या आणि व्यासपीठाच्या समोर जे बसलेल्या सर्वांनी एक मुखान शिवसेनेचा उमेदवार कोण असावा मधु सदेन्ना असावा विजय देशमुख असावा राजेंद्र बाबर असावा अन्नजी बोरकर असावा कालच्या गोष्टीला राणा तुपे असावा याच्यातनं आपण सर्वांनी जी माझी निवड एक शिवसैनिक म्हणून मी माझ्या बाबर परिवाराच्या वतीनं आणि मतदारसंघाच्या वतीनं आपल्या सर्वांच मनापासून आभार मानतो हा मतदार मतदारसंघ तसा नव्वद पास शिवसेना लढवती जुन्या काळामध्ये प्रकाश देवडे चांच मतदारसंघात या घरी हो उघड होते आणि आपल्याकडून माहिती आहे की त्या काळामध्ये एवढं बाहेर वातावरण आपण केलं होतं शिवसैनिकांनी की असं चित्र होता भारतून अनर्स की प्रकाश वेळेस मिळून आला एवढं वातावरण त्या काळामध्ये शिवसैनिकांनी केलं होतं आणि त्या काळापासून शिवसेनेचा दबदबा या अडीचशे वर्धा सध्यामध्ये शंभर टक्के तो शाळांना मध्ये करावाच एक बा जपलं शकतो आणि जर काळामध्ये नंतर नव्वण पंच्याण्णवच्या काळात ब्याण्णव महानगरपालिकेची निवडणूक खाली आणि आपण रोजगार आम्ही महानगरपालिकेला एक मर होते रमेश काबरे होते माझे बंधू शाखा प्रमुख मन बाबर होते असं काही शिवसेनेचे होता थोडासा छोटा होता सगळंच होत आणि सगळ्या गावांनी शिवसेनेत ठरवलं की आपल्याला कोणी महानगरपालिका लढवायची बक्ता बक्ता। जनता न्यूज साठी संपादक राकेश वाघमारे पुणे जनता न्यूज नवा शोध नवी बातमी